राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तसेच माझ्या सर्व देशबांधवांना, माझ्या मित्रपरिवाराला, बंधू भगिनीला आणि लहान थोरांना सगळ्यांनाच हे नवीन वर्ष सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, मी रोजच आपल्यासाठी नवीन नवीन काहीतरी व्हिडिओ घेऊन येतोय. तर आजही रानामध्ये आलोय. रानामध्ये आज आहे ना मित्रांनो एक नवीन गुहेचा शोध लागलाय. गुहा म्हणजे गुफा आहे म्हणतात हिंदीमध्ये, गडद आमच्या गावरान भागात म्हणतात, छोटीशी कपार. तर ती बरीच खोल आहे, तर आतमध्ये शिरून मी आपल्याला दाखवणार आहे. तर चला जाऊया त्या कपारी का आता. तर मित्रांनो ती पहा समोर जी दिसते ना छोटीशी कपार, गुफा म्हणजे गुहा, तर ती बरीच खोल आहे आतमध्ये. तिच्यात आता मी शिरून आपल्याला मोबाईलचा टॉर्च म्हणजे बॅटरी लावून मी दाखवणार आहे किती खोल आहे त्या. ती पहा समोर दिसते. तर चला आता जाऊ आपण तिच्या का चालू निघत निघत. तर हिचा मला आज नवीन शोध लागला, मी आज नवीन पहिले ती. तर चला म्हणला मित्राला दाखवा या रानातली काही गमत जमत, काही औषधी वनस्पती, ह्या सगळ्याच मी आपल्याला दाखवणार आहे ह्या नवीन वर्षामध्ये. तर चला आता जातोय आपण त्या गुहेकडं. हे पहा भरपूर खोल आहे मित्रांनो आणि इकडं सपाट मैदान आहे, कारण याच्यामध्ये काही रानचं प्राणी राहतात. तर मित्रांनो चला पहिल्यांदा आपण पाहू याच्यात काय आहे का नाही. जर काही नसेल तरच मित्रांनो आपण त्याच्यात प्रवेश करणार आहे, तसा काय प्रवेश करणार नाही. तर चला आता प्रथम पाहू आपण तिच्यामध्ये काही आहे का नाही मित्रांनो. तर आपण आता या गुहेजवळ आलोय. पार बरीच मोठी कपार आहे मित्रांनो, हे पहा. तर आतमध्ये आहे ना लय खोल आहे मित्रांनो ही, हे पहा. तर आता आपण पूर्ण पडताळणी करून पाहू याच्यात काय आहे का नाही. तर मित्रांनो याच्यामध्ये काहीच नाही आहे आणि मग त्याच्यामुळे आपल्याला काही धोका नाही मित्रांनो. तर चला आतमध्ये घुसून दाखवतो मी आपल्याला. तर दोस्तांनो हे पहा आतमध्ये असा पसरून जायला लागत आहे याच्यामध्ये ना, पार असा आतमध्ये पसरून जायला लागत आहे. ही बरीच आतमध्ये खोल आहे. मग आता आपण पसरून असा खाली याच्यातून आतमध्ये जाऊ. हे पहा आतमध्ये आहे ना भरपूर अशी जागा आहे पहा, आणि पार म्हणजे असा पसरूनच जायला लागत आहे मित्रांनो हे पहा. आणि आतमध्ये बसला तरी जमत आहे, पण तोंडाला म्हणजे असा काय माणूस उभ्या नाही जात, असा पसरून याच्यात चार पाच माणसं बसतील आतमध्ये. तर चला आतमध्येच जाऊ आपण आता, ती दाखवतो आतमधून मी आपल्याला पार बॅटरी लावून. हे पहा मित्रांनो या साईडला जम खोल आहे पहा, इकडे ना इकडे एक सोर आहे आतमध्ये, आणि इकडे पुन्हा हे पहा असे पुन्हा आतमध्ये तिकडे पुन्हा खोल आहे, आणि इकडं वर एक सोर आहे पहा इकडं, आणि इकडं इकडे असं सोर आहे, इथं मधली जागा आहे अशी. तर हे पहा आता एवढी आता मी बसून दाखवतो आपल्याला मित्रांनो. हे पहा पूर्ण बसून दाखवतो मी पूर्ण आतमध्ये आहे ना मित्रांनो, बरीच म्हणजे अशी खोल आहे, बरीच जागा आहे बसायला, रानच्या जनावरांची ही जागा मित्रांनो. मी बऱ्याच गर्दी दाखवली त्या मित्रांनो आपल्याला, पण अशी नव्हती दाखवली. ते पहा आतमध्ये याच्यात आहे ना भरपूर म्हणजे खोल आहे या आतमध्ये, कोणताही प्राणी असू शकतो मित्रांनो, काय सायळे ह्या अशा प्राणी राहतात ती. तर हे पहा इकडं मोठा सोर आहे, इकडे सोर आहे, आणि इकडेही मोठा सोर आहे मित्रांनो. हे पहा भरपूर मोठा भरपूर खोल आहे आणि अजूनही जर उकरलं नाही हा तर ही भरपूर आत खोल आहे. उकरायचं काही काम नाही मित्रांनो, ह्या आपोआपच पडे राहतात, ह्या काही कोणा उकरेल नाही राहते मित्रांनो, ह्या नैसर्गिकरित्या तयार होईल राहते ती. तर चला आता मी बसून दाखवतो मित्रांनो याच्यात तुम्हाला. तर मित्रांनो आता मी ह्या गर्दीमध्ये ह्या गुहेमध्ये बसलोय, पूर्ण बसलोय, पा आतमध्ये बसलोय. याच्या मागे भरपूर खोल आहे पा. आता ह्या तोंडालाच आहे मी इथं तोंडाच्या पुढं आलो इकडे निघून, तर एवढी खोल आहे मित्रांनो. म्हणजे अजून मी गर्दी दाखवली होतं तुम्हाला, पण अशी काय दाखवली नव्हती ना, एवढी खोल नव्हती दाखवली मित्रांनो. माणसाला नव्हता शिरता येत, पण आता याच्यात पार आपण शिरलोय. बॅटरी असते ना दुसरी खोल म्हणजे अशी फोकसची, तर मी पूर्ण दाखवली असते आपली मित्रांनो ती. तर चला आता आहे ना हे पहा या असं वरूनही भरपूर जागा गेला. तर कोणत्याही रानचं प्राणी राहतात मित्रांनो. मग आधी पडताळणी करून गेला आधी काय आहे का नाही, मग कसं आत शिरायला. तर आता मी पडताळणी केली, तुम्हाला तर माहिती आहे ना मित्रांनो, तसा नाही शिरतात. आता आमची बकरा सुद्धा याच्यामध्ये येतात मित्रांनो कधी कधी या गुहेमध्ये आतमध्ये. तर चला मित्रांनो आता शेळ्या बाहेर सरतात, ती गुहेच्या बाहेर शेळ्यात मी दाखवतो तुम्हाला. हे पहा मित्रांनो शेळ्या बाहेर सरतात, हे पहा गुहेच्या बाहेर, आणि मी पूर्ण या गुहेमध्ये आतमध्ये आतमध्ये आणि शेळ्या चरतात बाहेर. आता मला पहिलाच नाही शेळ्या नाही तर बकरा लगेच आतमध्ये आली असती पूर्ण आतमध्ये. आता हे पहा वरून असा खडक आहे पूर्ण, आणि इकडूनही खडक आहे, आणि पूर्ण म्हणजे पहा ना किती खोल आहे मित्रांनो. मी मोबाईलची बॅटरी पुन्हा लावून दाखवतो आपल्याला. हे पहा हा ओल आहे ना, हे पहा इतका खोल आहे ना मित्रांनो, तर याच्यात बॅटरीचा फोकस सुद्धा नाही आपल्या पोचत, त्याच्यापेक्षा लय लांब किती असू शकतो नाही माहीतच नाही मित्रांनो. आणि हे पहा आता पूर्ण वरच्या साईडनं पहा इकडं सुद्धा लय खोल आहे, हे पहा आतमध्ये भरपूर लांब खोल आहे. आणि इकडं आता मी दाखवलीच आपल्याला मित्रांनो, पण त्या तिकडे सुद्धा लय खोल आहे. म्हणजे अशी जागा आहे मित्रांनो भरपूर, म्हणजे दोन चार माणसं बसतील झोपतील सुद्धा रात्रीची एवढी जागा आहे. पहा ही अशी नवीन मी आज तुम्हाला इकडे दाखवली मित्रांनो. तर चला हा हालात आपण आता जाऊ बाहेर मित्रांनो. आणि दोस्तांनो काहीतरी नवीन दाखवा आपल्या मित्रांसाठी. आता भरपूर एका परी दाखवल्या होत्या, पण अशी नव्हती ना दाखवली मी, मग आज दाखवली मित्रांनो. एक नवीन नवीन वर्षे सगळे खूप खूप हार्दिक शुभेच्छा मित्रांनो या नवीन वर्षाच्या. तर चला आता आहे ना शेळ्या बाहेर सरतात, आपल्याला पुन्हा धरणाक जायचे, काळे धरणाक गेलतो पण रोज रोज तो व्हिडिओ दाखवायचा, पण आज हा नवीन व्हिडिओ दाखवला आपल्याला पार कपारीमध्ये घुसून मित्रांनो. ह्या पहा तर आपल्याला आता धरणाक जायचे, शेळ्या ताणवल्या असतील, शेळ्या मवालीच वाट पाहतात बाहेर. आणि ह्या कपारीमध्ये बसलोय आपण आता. चला बाहेरून सुद्धा एक वेळेस मी दाखवतो आपल्याला कशी वाटली मित्रांनो ही कपार. याच्यापेक्षा याच्यात सात आठ शेळ्या बसतील मित्रांनो, सात आठ बाहेरून दाखवतो मी आपल्याला. आणि मित्रांनो या पहा बकरा शिरला आतमध्ये, या पहा पूर्ण कशी खोल आहे कशी पहा बकरा पुरा घुसला आतमध्ये, पण काहीच धोका नाही मित्रांनो याच्यात. आता मी जाऊन आलो एवढ्यात. तर अशी ही कपार मित्रांनो कसा वाटला मित्रांनो हा व्हिडिओ पहा, एकदम खोल कपार, बकरा पण शिरतात, किती शेळ्या बसली, नऊ दहा शेळ्या बसतील याच्यामध्ये. ते रानाला आमच्या राहतात कधी कधी मित्रांनो या अशा पहा.
तर अशी खोल कपार बकरा अजूनही तिच्या त्याच्यात. चला शेळ्या तिकडे पुढे गेलं तर आपल्याला पुढे जायला लागणार आहे आता. ते पहा मित्रांनो, अशी ही नवीन कपार मी आतमध्ये घुसूनही आपल्याला दाखवला आणि आत कसं सूर्य येते, किती खोल खोल जागा आहेत आतमध्ये हे मी आपल्याला दाखवला. आता शेळ्या चालत पाणी धरणं का, आता काल आलतो धरणं का, पण आजही चालू आहे तिकडेच. मग हे शोध लागला, आता चला हे दाखवला. आता जातोय आपण धरणं का, शेळ्या चालत पाणी मित्रांनो.
मग आता आहे ना दोस्तानो पार धरणाजवळ पोचलोय. पका मोठा मैदान आहे पा, तिकडं वर एक वस्ती आहे या धरणाच्या वरच्या साईडला, टेकडी आहे मोठी अशी. आणि इकडं मोठा असा मैदान आहे. आणि ह्या हा पहा येल जर दिसतोय ना समोर येल, हा कावळीचा येल आहे. कावळी म्हणजे ही मोठी कावळी राहते मित्रांनो. हिला असा याचा वाक आहे ना लय खास राहतोय तो आहे ना. आमच्या महिला भगिनीच्या लाकडाला इकडे आले ना तर चराट नसला ना मित्रांनो तर हा येल आहे ना याचा चराट करणार, लय पेक राहतोय. आणि लय लांबलचक असा ह्या झाडांवर चढतोय हा येल, काळा काळा राहतोय हा पा. ह्या कावळीमध्ये दोन प्रकार आहेत, एक भुई कावळी राहते मित्रांनो, बारीक पानं राहतात तिची, आणि याच्यात फरक असा का याची मोठाली पानं राहते पा. ह्या असा हा येल. आणि ती भुई कावळी जी राहते ना मित्रांनो तिचा मुळीचा उपयोग चियामध्ये करते, ती मस्त लागतो चिया, ती आयुर्वेदिक राहते. आणि आता ह्या याला ह्या कावळीची पाना काही ह्या झुरपुड आहेत याच्यावरून शेळ्या मग खात्यात काही येल वाक. हे पहा मस्तपैकी आता शेळ्या नादवल्या ती, त्या तिकूनच पाणी पिऊन आल्या त्या, मग त्याच्यामुळं धरणं काही नाही गेल्या मित्रांनो. धरण राहिला खालीच तिकडं, धरण लांब खाली राहिला त्या पा. मग शेळ्या नादवल्या तिकडंच वर, कारण इकडं आपला बराच टाईम टाईमपास झाला, तिकडूनही म्हणजे बराच टाईमपास झाला ना. मग आता जवळजवळ आहे ना साडेचार वाजले ती, बरंच लांब जायला लागत आहे आपल्याला, एवढं लांब नाही येत मित्रांनो कधी पण. आता दोन दिवस झाले येतोय. या अशी फुला बिला आहेत या पा, मग शेळ्या फुलाही खात्या ती. इकडं जरा चराय मस्त आहे ना, म्हणून इकडे येतोय दोन दिवस झालं. आणि टाईमपास होत आहे मित्रांनो. आणि रानही मोठं आहे ना, आणि इकडं कोणी गायक जोडीदार नाही राहती, एखादा अर्धा भेटला तर भेटतोय, नाही तर मग काय नाही, असा एकटाच राहतोय. आणि इकडं खाली धरण राहिला लांब. आता शेळ्या पार चरून आणि पाणी गेल्या तर जातील, नाही तर जाणारही नाही. मग जाता जाता आपल्या रस्त्यामध्ये पाणी आहे भरपूर तिकडं.
आता बरंच म्हणजे मित्रांनो आता आहे ना बराच टाईम होत आला आहे. एक करवंदीची जाळे आहे पा, याला काय अजून फुलं नाही लागली. आता एखाद दीड महिन्यानं याला फुलं लागतील आणि मग करवंदा ते टायमाला करवंदा खाण्याचा आनंद आपण लुटणारच आहेत. गेल्या वर्षीसुद्धा मी करवंदाचा व्हिडिओ बराच बनवला आपल्याला. चला मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ, कारण धरणातला बराचसा व्हिडिओ काल मी दाखवला आपल्याला, त्याच्यामुळं आता आपण ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहेत मित्रांनो. भेटू उद्या सकाळी सात वाजून सात मिनिटांना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र मित्रांनो.